That आजी कधी आल्या कामा वरती बघा ना आजीबाई तुम्हाला थंडी वाजते का हो ना वातावरण गार गरम होतोय ना तुम्ही जेवण केले का अक्का तुम्ही तनपुरीत आहे तुम्ही करायचंय ना होत आहे ना तुमचारी अक्का बाजरीची भाकर केली का जवारीची <प्राण> जवारीची भाकर केली का बाजरीची के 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 हो तुम्ही <प्राण> कमन खात नाहीत बरं असं का

मग आजी बाई तुम्ही करतात का चला जेवण करा बाय बाय करा बाय करायचा गुड नाईट नोटा बोळा करा पाऊस पडणार कॅमेरा कसा चेंज होईना हमेरा